नमस्कार, स्वागत आहे तुमचे आमच्या चॅनेलमध्ये. आवाज महामुंबईचा, शोध बातमीचा, कौल मनाचा. चला तर मग आमचे चॅनेल शेअर करा, लाईक करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद. डॉक्टर मेधा किरीट सोमैया यांना Jan Shikshan Sansthan Raigad कर्तृत्व सेवा सन्मान दोन हजार पंचवीस प्रदान. महिला सक्षमीकरण, कौशल्य विकास व समाजकार्याबद्दल अमेरिका येथे United Nation Women Summit March दोन हजार पंचवीसमध्ये डॉक्टर मेधा किरीट सोमैया यांच्या कार्याचा गौरव. भारत सरकारच्या कौशल्य विकास मंत्रालयाची योजना Jan Shikshan Sansthan Raigad Maharashtra यांच्या माध्यमातून डॉक्टर मेधा सोमैया यांना जनशिक्षण कर्तृत्व सेवा सन्मान दोन हजार पंचवीस दिनांक एक मार्च दोन हजार पंचवीस रोजी मुख्य कार्यालय सहाण अलिबाग या ठिकाणी प्रदान करण्यात आला. महिला सक्षमीकरण, कौशल्य विकास व समाजकार्याबद्दल अमेरिका येथे United Nation Women Summit March दोन हजार पंचवीसमध्ये जागतिक महिला दिन कार्यक्रमानिमित्ताने डॉक्टर मेधा किरीट सोमैया यांच्या कार्याचा गौरव होणार आहे. याचे औचित्य साधून सदर कौतुक सोहळा कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. सदर कार्यक्रमाप्रसंगी संस्थापक अध्यक्षा डॉक्टर मेधा किरीट सोमैया, अध्यक्ष डॉक्टर नितीन गांधी, उपाध्यक्षा सौ रत्नप्रभा बेल्हेकर, संचालक डॉक्टर विजय कोकणे व व्यवस्थापक मंडळ यांच्या उपस्थितीत रायगड जिल्ह्यात समाजसेवी भावनेने काम करणाऱ्या प्रशिक्षक, परीक्षक व हितचिंतक यांना देखील मेडल व प्रशस्तीपत्रक देऊन सन्मानित करण्यात आले. महाराष्ट्राचे मुख्यमंत्री श्री देवेंद्र फडणवीस यांच्याद्वारा प्रकाशित व संस्थापक अध्यक्षा डॉक्टर मेधा किरीट लिखित अग्निशिखा सुषमा स्वराज या ई पुस्तक ऑडिओचे प्रकाशन समारंभातील काही ऑडिओ अंश सादर कर कार्यक्रमात करण्यात आले. सदर कार्यक्रमाप्रसंगी अध्यक्ष डॉक्टर नितीन गांधी, उपाध्यक्षा रत्नप्रभा बेल्हेकर, संचालक doctor Vijay Kokane, board member Shri Naren Jadhav, सौ गीतांजली ओक, सौ सुनीता खरे, ॲडव्होकेट नीला तुळपुळे, ॲडव्होकेट पल्लवी तुळपुळे, श्री संजय राऊत, श्री दत्तात्रय नाईक, S O B M member Shri Dhananjay Pathare व जे एस एस धारावी संचालक सौ मनीषा हिंदळेकर या व्यवस्थापक मंडळाबरोबरच रायगड जिल्ह्यातील प्रशिक्षक, परीक्षक व हितचिंतक सदर जिन जनशिक्षण कर्तृत्व सेवा सन्मान कार्यक्रमाप्रसंगी उपस्थित होते. तसेच ॲडव्होकेट नीला तुळपुळे यांनी कार्यक्रमाचे आभार प्रदर्शन केले. आवाज महामुंबईचा चॅनेलसाठी मिलिंद खारपाटील सह तृप्ती भोईर, अलिबाग.
Good morning. I am Medha Kirit, author of this book. This Marathi book was published in twenty twenty-three. Now it is available in the form of e-book and audiobook in three languages, English, Hindi and Marathi. It is launched on digital platforms.
माझे कृतज्ञतापूर्वक नमस्कार असा आपल्याला सगळ्यांना मी करते. आपण तो स्वीकार करावा अशी मी आपल्याला विनंती करते.
हा सन्मान घेताना माझं मन भरून आलेलं आहे. माहेरचा सन्मान आहे. मला जे संस्कार माझ्या घरातून मिळाले, आता बाबा ओक यांचं नाव सरांनी घेतलंच, त्याचप्रमाणे मी ज्यांना आदर्श मानते असे माझे काका ॲडव्होकेट आबासाहेब ओक, त्यांना मी नेहमीच माझा आदर्श मानत आलेली आहे, आजही मानते.